Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये नवीन भरती सुरू झालेली आहे. वेतन हे 30,000च्या घरात असणार आहे. पदनाम पाहू शकता तुम्ही, ऑफिस असिस्टंट, अटेंडर आणि वॉचमन. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. Central Bank of India, सामाजिक उत्थान एवं प्रशिक्षण संस्थान. सेंट्रल बँक ऑफ इंडिया trustee आहे, ठीक आहे. Trust and support sponsored by Central Bank of India. Last date of receipt of application is 15 September 2024. 15 सप्टेंबरपर्यंत ॲप्लिकेशन करू शकता तुम्ही. पाहू शकता तुम्ही कुठून आलेली आहे ही वेकन्सी. बलरामपूर, सुरगुजा आणि कोरिया. तर तुम्ही पाहू शकता दोन पोस्ट फॅकल्टी, ऑफिस असिस्टंट दोन पाहिजे. बलरामपूरमध्ये अटेंडर एक, वॉचमन गार्डनर एक. तसंच तुम्ही सुरगुजामध्ये पाहू शकता दोन ऑफिस असिस्टंट, एक अटेंडर, वॉचमॅन आणि गार्डनर एक. वॉचमॅन आणि गार्डनर म्हणजे वॉचमन किंवा गार्डनर दोघीपैकी एक, ठीक आहे. त्यानंतर फॅकल्टी एक, ऑफिस असिस्टंट एक आणि अटेंडर एक. डिटेल्स ऑफ क्वालिफिकेशन पाहू शकता तुम्ही. फॅकल्टीसाठी 22 ते 40 वयोवर्ष असणार आहे. ग्रॅज्युएट असलं पाहिजे, कमीत कमी 30,000पर्यंत सॅलरी असणार आहे, ठीक आहे. त्यानंतर कम्प्युटर नॉलेज असलं पाहिजे, शिकवता आलं पाहिजे, कम्युनिकेशन लँग्वेज एक्सेलेंट असलं पाहिजे, लोकल लँग्वेज माहिती पाहिजे, शिवाय फ्लुएन्सी इन इंग्लिश आणि हिंदी असली पाहिजे. त्यानंतर लोकल लँग्वेजमध्ये टायपिंग आलं पाहिजे, इंग्लिश आणि हिंदीमध्ये सुद्धा टायपिंग आलं पाहिजे. ऑफिस असिस्टंटसुद्धा 22 ते 40 वयोवर्षापर्यंत असणार आहे. ग्रॅज्युएट, 20,000पर्यंत पगार असणार आहे आणि बेसिक अकाउंटिंगचं नॉलेज असणं आवश्यक आहे. Fluent in local language speaking असलं पाहिजे, हिंदी इंग्लिश आलं पाहिजे. प्रोफिशियंट इन MS Word आणि टॅली, इंटरनेटसुद्धा आलं पाहिजे. लोकल लँग्वेजमध्ये टायपिंग, इंग्लिश आणि हिंदीमध्ये सुद्धा टायपिंग आलं तर वेल अँड गुड. अटेंडरसुद्धा सेम वयोवर्षे 22 ते 40, मॅट्रिक्युलेट असलं पाहिजे, 10वी पास असलं पाहिजे आणि वाचता, बोलता, लिहिता आलं पाहिजे लोकल लँग्वेजमध्ये. वॉचमन किंवा गार्डनर 22 ते 40 वयोवर्षे, 7वी पास आणि ॲग्रिकल्चर, गार्डनिंग, हॉर्टिकल्चरमध्ये एक्सपिरियन्स पाहिजे. 12,000 पगार असणार आहे.
आता तुम्हाला सेल्फ अटेस्टेड कॉपी घ्यायच्या आहे सगळ्या सर्टिफिकेटच्या, एक्सपिरियन्स सर्टिफिकेटच्या, जर तुम्ही पूर्वी कुठे काम केलं असेल तर, आणि तुम्हाला सबमिट करायचं आहे. इंटरव्ह्यूच्या वेळेला तुम्हाला ओरिजिनल पण प्रोड्यूस करायचं आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट. कॉन्ट्रॅक्च्युअल vacancy असणार आहे. कॉन्ट्रॅक्ट पिरियड असणार आहे 1 वर्षाचा. तुमचं काम बघून सोसायटी, ट्रस्ट किंवा बँक ते रिन्यू करतील. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टचा पिरियड 5 वर्षाचा असणार आहे आणि ॲन्युअली तो रिन्यू केला जाईल. ठीक आहे. तुम्ही जेव्हा कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सीसाठी इथे सिलेक्ट झाल्यानंतर तुम्ही दुसरीकडे कुठेच काम करू शकत नाही. HR पॉलिसीनुसार लीव असणार आहे. जॉब प्रोफाईल इथे दिलेला आहे. सिलेक्शन प्रोसेस बघा, पर्सनल इंटरव्ह्यू होणार आहे. त्याच्यात तुमचं communication skill, leadership qualities, attitude, त्यानंतर प्रॉब्लेम सॉल्विंग ॲबिलिटीज, ट्रेनीजबरोबर कसे तुम्ही बिहेव कराल, डेव्हलपमेंटल अप्रोच काय आहे, त्यानंतर डिसिजन तुम्हाला जे डिसिजन देतील बँक किंवा ट्रस्ट सोसायटीवाले ते तुम्ही फायनल असेल, तुम्हाला ते ऐकणेच आहे. ॲप्लिकेशन कसं सबमिट करायचं आहे तर 15 सप्टेंबर लास्ट डेट आहे. ॲप्लिकेशन तुम्हाला पोस्ट करायचं आहे, त्याच्यावरती जे बोल्डमध्ये लिहिलं आहे ते लिहायचं आहे आणि ते तुम्हाला पाठवायचं आहे Central Bank of India Regional Office, Ambikapur, Dhanjal Complex, near Government Polytechnic College, Nemnakala, Ambikapur 497001. ठीक आहे. ॲप्लिकेशन फी नाही आहे. जनरल इन्स्ट्रक्शन्स आहे ते तुम्ही वाचू शकतात. अशी होती ही ॲडव्हर्टिजमेंट. हा जो आहे हा फॉर्मॅट आहे ॲप्लिकेशनचा. हा तुम्हाला प्रिंट काढून व्यवस्थित भरून आपले सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट्स इथे जे दिलेले आहेत पहा, SSC, HSC, graduation, professional qualification, others, computer, degree, diploma, certificate. ठीक आहे. याच्यात तुम्हाला सगळं व्यवस्थित भरून त्याचं सेल्फ अटेस्टेड कॉपीज भरून तुम्हाला वरील दिलेल्या ॲड्रेसमध्ये हे पोस्ट करायचं आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडलं असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.